ठरलं तर मग या मालिकेच्या महासोमवारच्या भागात आपण पाहणार आहोत, सायलीला एक जुना फोटो सापडतो. सायली तो फोटो घेऊन अर्जुनकडे येते आणि अर्जुनला तो फोटो दाखवत म्हणते, अर्जुन सर, हा तुमच्या कॉलेजचा फोटो आणि यामध्ये कुणालच्या बाजूला साक्षी का उभी आहे? तर अर्जुन म्हणतो, कुणालची गर्लफ्रेंड साक्षी होती आणि तिने नाकारल्यामुळे कुणालने आत्महत्या केली आणि आता हीच साक्षी चैतन्यच्या पाठी आहे. अर्जुन थोडा भावूक होत म्हणतो, मला आणखी एका मित्राला गमवायच नाही आहे. तर सायली त्याला आधार देत म्हणते, आपण आताच्या आता चैतन्य सरांना पुराव्यासहित सगळं सत्य सांगू आणि सगळ्यांसमोर सत्य आणू.
येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.